हाय हॅलो नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? सो आताचा जो पुढे तुम्ही व्हिडिओ बघणार आहे हा काल्याचं कीर्तन झाल्यानंतर म्हणजे साधारण दीड वाजेच्या नंतरचा व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओ सगळ्यांनी मजेशीर उखाणे घेतलेले आहे. आणि मग असा हा उखाण्यांचा कार्यक्रम झाला, मग गाण्यांचा कार्यक्रम झाला. साधारण चार पाच वाजेपर्यंत असा कार्यक्रम असतो.
काय किती वेळ लावते काय? नवीन नवरी दिसते, नवीन नवरी पटकन घेतला.
आता सगळे रिसेंट वाले
काजल घे.
बरं ऐकायचं, मी घेऊन येते. श्रावणातल्या अष्टमीला बऱ्हाणपूरला केले जाते काल्याचे कीर्तन. अंकुररावांचं नाव घेते, करून सगळ्यांना वंदन.
जरा चांगलं वाला काढतोय मग थांब जरा. असं म्हणाले.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अनिलरावाचं नाव घेते मा- मा- तुमचा मान
राखून. बरोबर बरोबर. वा रे वा, वा जी वा, वा जी वा, वा जी वा.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सगळ्यांचा. महेंद्ररावांचं नाव असतं ओठावर, प्रश्न पडतो उखाण्यांचा.
बरोबर.
काही पाहून समाधान आहे, ऐश्वर्या
आजा तुझ्या आजा आजा इकडे.
देवेन म्हणतो मी नाही ऐकलं. आता
पुण्याच्या तिरी कृष्ण वाजवतो पावा, देवेंद्ररावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला हवा.
असंच घेतो.
अलंकारात अलंकार आहे मंगळसूत्र मुख्य, अलंकारात अलंकार आहे मंगळसूत्र मुख्य, मयूररावांचा आनंद हेच माझं आहे सौख्य.
किती वेळ लागला असं गोगो गोगो.
मला तर फोटो काढायला बोलवलं त्यांनी.
पडून जाशील बेटा आबांच्या
कसला हवा, नाव घ्यावा.
नाही तर मोबाईल मध्ये सर्च करावा.
अरे मला येत नाही खरंच.
अरे मेथी भाजी बनवते.
रोज सकाळी उठून भरपूर पितो पाणी, निमिषाचं नाव घेतो डोळ्यात येते पाणी.
ए, आतापासून का इतनी जल्दी? अरे अभी तो शुरुआत है भाई.
काल्याचं कीर्तन करता करता आमचे सात पिढ्या झाल्या गेल्या खपून, आणि ऐश्वर्याचं नाव घेतो जपून.
कोई रिस्क नहीं लेने का.
पण बरं, नाव घेताना खपून गेलो असं म्हणत नाही, जपून का होईना आपण घेतो.
हमारे नाही, त्या पैसे घ्यायला काही हरकत नाही, पण मला परत पुण्याला जायचं. वहिनीचं पण म्हणेल आणि
मयूर घे लवकर.
अष्टमी नवमी दशमी तीन दिवसाचं नवरात्र.
हे झालं पकड.
अष्टमी नवमी दशमी तीन दिवसाचं नवरात्र. सांगता झाली, खाल्ला आम्ही गोपाळ काला. कांचनचं नाव घेतो, बोला गोविंदा गोपाला.
ते त्यांनी हिंड दिली आहे, अजून गोविंदान गोपाळ राहिला.
अंकुर लवकर घे, चल.
साखरेचं पोत सुईने उसवलं, साखरेचं पोत सुईने उसवलं, काजलने मला पावडर लावून फसवलं.
लेडीज कंपनी मधून असा खुरमुरीत काही उखाणे आले नाहीये, गुळमुळीत गुळमुळीत.
हा, ते- ते वाकून
घ्या माझ्या चांदीच्या ताटात. बरोबर.
जिलबीचे तुकडे.
घाल ते मरतो कुठे थोबाड कर इकडे.
झोपला होता तो, उठून चला चला म्हटलं, चला म्हणे.
आहे की नाही गं? आता काय दुधाची घा- घागर द्यायची का?
लग्नाआधी लग्नात आधी सेटल झालो, मग लग्न केलं प्रियंका सोबत संसारात आता मग्न झालो.
वा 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 वा. आणि नरक लग्नात लावलं ते पळाले. निलिमा पाहिली. निलिमाचं सुद्धा घाई असते लोकांची.
अरुणावहिनी.
अहो, घ्या ना उखाणा.
ते काय म्हणतात ते?
काय घ्या तो उखाणे घ्या ना.
ए, तिकडे ऐका ऐका जरा.
ऐका ऐका. सासरे प्रेमळ, दीर जावा हौशी, अरुण राव माझ्या जन्माष्टमीच्या दिवशी.
बघा,
जन्माष्टमीच्या दिवशी.
तुम्ही नुसतं व्हिडिओ काढू नका.
हा, चला म्हणा.
रेशमी वीणेचे वस्त्र ल्यायली वीणावादिनी, तिच्याच आशीर्वचने वीणा आली मम सदनी.
Very good.
आता आम्ही निघालो आहोत. हो, साप असतो. सापाला कोणी मारलं भैया तिथे? असा गळा दाबला होता आपण कोणी?
आम्ही निघालोय बऱ्हाणपूर वरून जळगावला जायला. पाणी बघा नदीला किती आहे. किती सुंदर आहे.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू अशा छान छान व्हिडिओंसह. Bye bye.